बघा, अग्नी म्हणजे आग, विस्तव, पावक, वनी, वैश्वानर, अनल सुद्धा म्हणतात. अभिनय म्हणजे हावभाव, अंगविक्षेप. अभिनेता म्हणजे नट. अमित म्हणजे असंख्य, असंख्य, मर्याद, अगणित. अमृतचा समानार्थी शब्द सुधा, पियुष, है ना. अरण्य, रान, कानन, वन, विपिन, जंगल. त्याच्यानंतर अर्जुन म्हणजे पार्थ, फाल्गुन, धनंजय. अश्व म्हणजे घोडा. अश्व म्हणजे काय? घोडा. हे तुरग, तुरंग, तुरंगम, बापरे. वाजी, वारू. अहि म्हणजे काय? सर्प, साप, भुजंग, व्याल. अहि म्हणजे काय? सर्प, साप, भुजंग, व्याल. असे तीन तीनदा लिहायचे, पाठ करायचे. आकाश म्हणजे गगन, व्योम, तारांगण, ख है ना रे. ख म्हणजे सुद्धा आकाश, गगन म्हणजे आकाश, व्योम म्हणजे आकाश. आठवण म्हणजे स्मरण, स्मृती. आठवण म्हणजे काय? स्मरण, स्मृती. आनंद म्हणजे मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. बापरे, आनंद बघा इतके मोठे येतं, एकदा ते येतं. आनंद म्हणजे मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. तुम्ही याच्या ना हे वाचा ना, एवढे मोठे आहेत म्हणून. आव्हान म्हणजे विनंती, हे ना. तर सॉरी, आश्चर्य म्हणजे नवल, विस्मय, अचंबा. आश्चर्य म्हणजे नवल, है ना. आश्चर्य म्हणजे काय? नवल, विस्मय, है ना, अचंबा. आहार म्हणजे भोजन, खाद्य. आहार म्हणजे काय रे? खाद्य, भोजन. त्याच्यानंतर बघा, इंद्र म्हणजे वासव, शुक्र, पुरंदर. इंद्र म्हणजे वासव, शुक्र, पुरंदर. त्यानंतर बघा 17 नंबर, उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. उदर लिहून घ्या हे, उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. ऋषी म्हणजे मुनी, साधू. ऋषी म्हणजे मुनी, साधू. तुम्ही म्हणले सर मुन्नी म्हणजे ती वरल्या वाड्यातली शिल्पा आकाशिका, ती नाही. मुनी, ऋषी, मुनी हे दुसरे येतं हो. आणि आपले मुन्ना मुन्नी हे वेगळे येतं हो, पोरं हे मुलगा मुलगी. ऋषी म्हणजे मुनी, साधू. कपाळ म्हणजे निढळ, भाळ, भाळ, भाळ बरं, भाळ नाही, भाळ है ना, भाळ. ललाट हे निटल, निटिल. कमळ म्हणजे पद्म, नलिनी, अंबुज. पंकज सुद्धा म्हणतात. पंकज म्हणजे कमळ है ना. कमळ म्हणजे पद्म, नलिनी, अंबुज, पंकज. कावळा म्हणजे वायस, काक, एकाक्ष काक. कावळा म्हणजे काय? वायस, एकाक्ष, काक. कावळा म्हणजे काय? वायस, एकाक्ष, काक. त्यानंतर बघा, काळजी म्हणजे चिंता, फिकीर, विवंचना. काळजी म्हणजे काय? चिंता, फिकीर, विवंचना. काळोख म्हणजे अंधार, तिमीर, तम. काळोख म्हणजे अंधार, तिमीर, तम, समानार्थी बरं हे. त्याच्यानंतर बघा, किरण म्हणजे रश्मी है ना. किरण म्हणजे काय? रश्मी. किरण म्हणजे रश्मी. गणपतीचा समानार्थी शब्द गणपती. बघा, गणपतीचा 25 नंबर गणपती, विकट, हेश, गजानन, लंबोदर है ना. गणपतीचे समानार्थी शब्द विकट, हेश, गजानन, लंबोदर. गरज म्हणजे आवश्यकता. गरज म्हणजे आवश्यकता. गरज म्हणजे आवश्यकता. गर्व, अहंकार, ताठा, घमंड हे परीक्षेत आला होता गेल्या वर्षी. गर्व म्हणजे अहंकार, ताठा, घमेंड. गौरव म्हणजे काय? अभिनंदन, सन्मान. गौरव करणे म्हणजे अभिनंदन करणे, सन्मान करणे.
है ना. घर म्हणजे आलय, घर आहे बरं, हे आलय. घरचा समानार्थी शब्द आलय, सदन, भवन, निवास, निकेतन, गृह, है ना. घास म्हणजे कवळ, ग्रास. घास म्हणजे कवळ, ग्रास. त्याच्यानंतर वाघ चंद्र. चंद्रचा समानार्थी शब्द सोम, है ना, विधू, इंदू, शशी. शशी सुद्धा म्हणतात चंद्र. चांदणे. चांदणे म्हणजे काय? चंद्रिका, कौमुदी. चांदणे म्हणजे काय? चंद्रिका, कौमुदी, चांदणे. ज्योत्स्ना सुद्धा म्हणतात. चांदणे, चंद्रिका, कौमुदी, ज्योत्स्ना. जमीन म्हणजे भुई, धरा. जमीन म्हणजे काय? भुई, धरा, है ना. भू, भुई, भू म्हणतात. जरब म्हणजे दरारा, दहशत, वचक, धाक, है ना. जरब म्हणजे दरारा, दहशत, धाक, वचक. झाड म्हणजे काय? झाड म्हणजे तरू. झाडालाच वृक्ष म्हणतात, तरू म्हणतात, द्रुम म्हणतात, रूख म्हणतात, पादप सुद्धा म्हणतात. डोके म्हणजे शीर्ष, माथा. डोके म्हणजे शीर्ष, माथा. डोळा म्हणजे काय? अक्ष, चक्षु, नयन, लोचन, है ना रे. डोळा म्हणजे अक्ष, चक्षु, नयन, लोचन. डौल म्हणजे दिमाग. डौल म्हणजे दिमाग. ऐट, रुबाब. ढग म्हणजे पयोद, है ना, नभ. त्याच्यानंतर बघा, ढेकून म्हणजे खटमल. ढेकून म्हणजे खटमल. तलवार म्हणजे खग. खग असं असते हो मध्ये. समशेर सुद्धा म्हणतात तलवारीला. तलाव म्हणजे तडाग, कासार, सारस. तलाव म्हणजे तडाग, कासार, सारस. तलाव म्हणजे तडाग, कासार, सारस. तृप्ती म्हणजे समाधान. तृप्ती म्हणजे समाधान, है ना. तोंड म्हणजे वदन, आनन, मुख, चेहरा. तोंड म्हणजे वदन, आनन, मुख. तोंड म्हणजे वदन, आनन, मुख, चेहरा. दिवस म्हणजे वार, वासर, दिन, अह. दिवस म्हणजे वार, वासर, दिन. दूध म्हणजे दुग्ध, पय, क्षीर. दूध म्हणजे दुग्ध, पय, क्षीर. देऊळ म्हणजे मंदिर, राऊळ, देवालय. देऊळ म्हणजे मंदिर, देऊळ, राऊळ, देवा. त्याच्यानंतर बघा बाबू, देवाचा समानार्थी शब्द आहे सूर, ईश्वर, निर्जर. देवाचा समानार्थी शब्द सूर, ईश्वर, निर्जर. देह म्हणजे शरीर, तनु, काया, वपू, है ना रे. देह म्हणजे काय? शरीर, तनु, तनु, काया, वपू. दैत्य म्हणजे राक्षस. दैत्य म्हणजे दानव, असुर. असुर म्हणतात दैत्याला. धन म्हणजे संपत्ती, द्रव्य, दौलत, संपदा. धन म्हणजे पैसा. धन म्हणजे संपत्ती म्हणजे पैसा बरं. द्रव्य, दौलत, संपदा. धनुष्य म्हणजे कमठा, धनु, चाप, कोदंड. धनुष्य म्हणजे बाण. धनुष्याचा समानार्थी शब्द बाण नाही बरं, बाण वेगळा न. नदी म्हणजे सरिता, तटिनी, तरंगिणी. नदी म्हणजे सरिता, तटिनी, तरंगिणी. नमस्कार म्हणजे प्रणिपात, नमन, है ना. नवरा म्हणजे धव, कांत, है ना, भरता, है ना. वल्लभ सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर बघा, 57 नंबर, नोकर, चाकर, सेवक, दास. नोकर, चाकर, सेवक, दास. नोकर, चाकर, सेवक, दास. पत्नी म्हणजे बायको, है ना, अर्धांगिनी. पराक्रम, है ना रे, पराक्रम म्हणजे शौर्य, प्रताप. पराक्रम म्हणजे काय? शौर्य, प्रताप. पर्वत म्हणजे अद्री, शैल, नग, गिरी. पर्वत म्हणजे अद्री, शैल, नग, गिरी. अचल, अचल म्हणजे सुद्धा पर्वत, अचल म्हणजे सुद्धा पर्वत. पक्षी म्हणजे अंडज, द्विज. पक्षी म्हणजे अंडज, द्विज. पाणी म्हणजे सलील, लला दुसरी लांटी. पाणी म्हणजे सलील, तोय, उदक, जीवन, हे ना. पान म्हणजे पल्लव, पर्ण, पत्र. पान म्हणजे पल्लव, पर्ण, पत्र. पाय म्हणजे पद, चरण, पाद, पाय म्हणजे. <coughs> त्यानंतर बघा, पुढारी म्हणजे नेता. 65 नंबर, पुढारी म्हणजे नेता, पुढारी म्हणजे नेता, है ना. आणि पुरुष म्हणजे नर, मर्द. पृथ्वी म्हणजे वसुंधरा, पृथ्वी म्हणजे वसुंधरा, भू. पोपट म्हणजे शुक, राघू, रावा. पोपट म्हणजे शुक, राघू, रावा. पोपट म्हणजे शुक, राघू. तीन तीन तल्यारे असे पाठ करा. प्रघात म्हणजे चाल, पद्धत, रीत. प्रघात म्हणजे काय? प्रघात म्हणजे चाल, पद्धत, रीत. प्रवीण म्हणजे तरबेज. प्रवीण म्हणजे हुशार, तरबेज है ना, तरबेज. ज्याचं नाव प्रवीण आहे त्यांनी लक्षात ठेवा, तरबेज, हुशार. प्रसिद्ध म्हणजे प्रख्यात, विख्यात, ख्यातनाम. ज्याची भरपूर प्रसिद्धी, प्रख्यात झालेला आहे, विख्यात झालेला आहे, ख्यातनाम झालेला आहे. प्रासाद म्हणजे वाडा, मोठा वाडा. प्रासाद म्हणजे मोठा वाडा किंवा मंदिर पण होऊ शकते. प्रासाद म्हणजे मोठा वाडा, राजवाडा म्हणा त्याला, मोठा वाडा आहे ना रे. बघा बघा हो. त्याच्यानंतर बघा आणि 73 नंबर, प्रेम, प्रीती, लोभ. प्रेम म्हणजे प्रीती, लोभ. फुल म्हणजे पुष्प, सुमन, कुसुम. फुल म्हणजे पुष्प, सुमन, कुसुम. फुल म्हणजे पुष्प, सुमन. बळ म्हणजे शक्ती. बाग म्हणजे बगीचा, उद्यान, वाटिका. बाण म्हणजे शर, तीर, सायक. बाण म्हणजे काय? शर, तीर, सायक. बिकट म्हणजे परिस्थिती, म्हणजे कठीण परिस्थिती, अवघड परिस्थिती. बिकट म्हणजे कठीण, अवघड. ब्रह्मदेव म्हणजे ब्रह्मा, विधी है ना. ब्राह्मण म्हणजे द्विज, ब्राह्मण म्हणजे द्विज. त्यानंतर बेडूक म्हणजे मंडूक है ना, बेडूक म्हणजे मंडूक. भरभराट म्हणजे प्रगती, भरभराट म्हणजे प्रगती, समृद्धी है ना. भाऊ म्हणजे भ्राता, सहोदर. भाऊ म्हणजे काय? भ्राता. भाऊ म्हणजे सहोदर है ना. भाऊ म्हणजे भ्राता, बंधू, सहोदर. भांडण म्हणजे तंटा है ना, तंटा. भुंगा म्हणजे मधुकर है ना, भुंगा म्हणजे मधुकर, मिलिंद, भ्रमर. महा म्हणजे महान, मोठा. महा म्हणजे काय? महान, मोठा. महा म्हणजे महान, मोठा. माणूस म्हणजे मनुज, मनुष्य, मानव. माणूस म्हणजे मनुज, मनुष्य, मानव. मासा म्हणजे मीन, मत्स्य. मासा म्हणजे मीन, मत्स्य. त्याच्यानंतर बघा 89 नंबर, मित्र म्हणजे सखा, स्नेही, सोबती, सवंगडी, दोस्त. मुनी म्हणजे ऋषी, साधू हे झालता. मुलगा म्हणजे आत्मज, तनय, पुत्र है ना, सूत. मुलगा म्हणजे आत्मज, तनय, पुत्र, सूत. चला पहिला उकार सूत. मुलगा म्हणजे आत्मज, तनय, पुत्र, सूत है ना रे. मुलगी म्हणजे दुहिता, दुहिता आहे इथं, दुहिता. त्याच्यानंतर तनया, कन्या है ना, सुता है ना रे. यज्ञ, यज्ञ म्हणजे काय? यज्ञ म्हणजे काय? मख, याग, होम, होम सुद्धा म्हणतात. युद्ध म्हणजे संगर, संग्राम, लढाई. युद्ध म्हणजे संगर, संग्राम, लढाई. रस्ता म्हणजे काय? पथ.
है ना, मार्ग सुद्धा होते. रस्ता, पथ, है ना, मार्ग सुद्धा होते. राग म्हणजेच कोप, है ना. राग म्हणजे काय? कोप. राग म्हणजे काय? कोप. क्रोध सुद्धा म्हणतात. मला लय क्रोध आला, है ना. संताप सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? संताप. बघा वाघो, 95 झालं. रस्ता, पथ, पंथ, मार्ग, राग म्हणजे कोप, क्रोध, संताप, है ना. त्याच्यानंतर बघा 97 नंबर, राजा म्हणजे भूपती, है ना. पृथ्वी नाही येणार, पृथ्वी नाही येणार, चुकून लिहिले कार्यकर्त्यांना. राजा म्हणजे भूपती. रात्र म्हणजे निशा, रात्र म्हणजे निशा. लघुता म्हणजे लहान, कमीपणा. लघुता म्हणजे लहान, कमीपणा. लक्ष्मी म्हणजे श्री पद्मा, लक्ष्मी म्हणजे श्री पद्मा. वाघो, असे 100 समानार्थी शब्द झालेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांना समानार्थी शब्द समजले असताल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर सुद्धा करून टाका आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.